मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरामध्ये पळसफूल या कादंबरीचं मी क्रमशः वाचन करीत आहे. आज आपल्यासमोर मी पळसफूल या कादंबरीचा चौथा भाग वाचन करीत आहे. कादंबरीचं नाव पळसफूल, भाग चौथा. कलत्या तिन्ही सांजेला अक्कू म्हातारी अंधारात डोळं लावून बसली होती. त्या अंधारात ती शोधत होती आपलंच हरवलेलं दिवस. आंधळ्यानं दिवसभर आपल्या थाटलीत पैसा पैसा भीक मागून जमवावा आणि अंधारून येणाऱ्या तिन्ही सांजेला आंधळ्याची थाटली चोरानं पळवून न्यावी. मग आंधळ्यानं चोरून नेलेल्या थाटलीचा विचार न करता आधारासाठी जवळ ठेवलेल्या घुंगूर काठीचा शोध घ्यावा आणि शोधूनही न सापना सापडणारी ती घुंगूर काठी, फक्त आवाज यावेत घुंगराचे, आणि तीच काठी घेऊन चोरानं अपराधी नसणाऱ्या आंधळ्याच्या अंगावर वळ उठेपर्यंत मारावं. मारापेक्षा घुंगराचा नादच त्याच्या कानात घुमावा. जीव घेणा मार सोसत काठीचा शोध आंधळ्यानं घ्यावा. असं माणसाचं जीन. अक्कू म्हातारीचं मन अंधारवाटा शोधू लागलं. सदाशिवाच्या जन्मानं नांदत्या घरी वंशाचा दिवा उजळला. पदर पसरून देवाला सुखाचं मागणं केलं आणि देवानं पदरात माप टाकलेलं. देवानं माणसाला सुखी ठेवावं, सुखाचं दान द्यावं, पण ते देताना देवानं काळाला शपथ घालावी. पण असं घडतं? सुखाच्या शोधात माणूस धडपडत राहतो. देवाला मानवी मन मनाचा स्वर्ग करायचा नसतो. जन्ममृत्यूचं जग सुखदुःखाच्या चक्रात अडकून फेऱ्यात फेऱ्यात ठेवायचा. फेर फिरावा, फिरत राहावा. कोणी किती फेऱ्यात सुख शोधायचं हा जाता त्याच्या मनाचा आणि मानण्याचा प्रश्न. हाडाचे काढण रक्ताचे पाणी करणाऱ्या आईवडिलांना आपल्याशिवाय कोणाचाच आधार नाही हे सदानं ओळखलं. सातवीतून शाळा सोडून तो आईवडिलाबरोबर काम उपसू लागला. धावत्या मनाला उभारी आली. अंगापिंडानं भरलेल्या सदानं सारं गाव आपलंसं केलं. आपल्या वर्तुकीनं त्यानं साऱ्यांना आपलंसं करून ठेवलं. चार रुपये हाताशी येताच मळ्यातील जुन्या विहिरीतील गाळ काढला. विहिरीची डागडुजी केली. विहिरीवर पाच हाऊस पॉवरचं फिटर बसविलं. भावकीचा तसा अंतस्थ विरोधच. ह्या विरोधाला न जुमानता सदा कामाला लागला. देवाने दिलं त्या काळा काळ्या आईनं भरल्या पदरात माप टाकलं. नांदतं घर धनधान्यानं भरून गेलं. भरली कणसं टरारून भरली. भाताचं मदान खळ्यात मावत नव्हतं. कष्टाचं सोनं झालं. नवसाच्या लेकाला आणि कुकवाच्या धन्याला अक्को जीवापाड जपत होते. जीवाचं रान करत होते. पडका संसार, कोसळतं घर, बुडता वंश, सारं सारं आता फुलून आलं होतं. कष्टाचं रुपये हातात आलं. दोन म्हैशी दोन बैल याने गोठा भरला. धान्यानं घर भरलं. समाधानाचं सोनं मनात मावत नव्हतं. एका रात्री बापलेकाने विचार केला, जुनी विहीर बांधावी म्हणून विचार पक्का केला. भूविकास बँकेनं मत्तीनं मत्तीचा हात दिला. फिटर जाऊन मोटरपंप विहिरीवर आला. चार सहा वर्षात जुनं घर नवीन घर झालं. खापऱ्या जाऊन बेंगलोरी कौलं आली. शाबादी परशी घरात आली. लाईटच्या दिव्यानं घरात उजेड मावेनासा झाला. बदलत्या काळात माणसं धावू लागली. बदलतं वारं आलं. पाठ फिरवणाऱ्याने फिरवली, धावणारं धावत राहिलं. विकासाची कामं आली. सहकाराचं वारं आलं. गावागावात सहकारी सोसायटी आल्या. जाणत्या माणसांनी भागाचा कायापालट करण्याचं स्वप्न उराशी बाळगलं. साखर कारखान्यानं शेअर्स भांडवल गोळा के गोळा केलं. जाणत्या दहा बारा जणांबरोबर सदानं आपल्या वडिलांचा शेअर्स घेतला. आता खेड्यापाड्यात वीज आली होती. वीस तीस घरामागे एकाच्या घरी तरी रेडिओ आला होता. उभार मनाला उभारी आली. चैन पडला नाही. घरात वीज आली होती. आता रेडिओ आला होता. रेडिओवर भक भक्तिसंगीत चालू होतं. विजेच्या उजेडानं आणि रेडिओच्या भक्तिगीतानं घरात पावित्र्याची गोडी आली होती. अक्कू भरल्या मनाची, अडल्या नडल्याची वेळ कशी काढून न म्हणणारी, कुणाचं दुखलं फुपलं तर ती धावत जात होती. कशी जाऊ असं म्हणत नव्हती. असं कधी तिच्या मनातही येत नव्हतं. सगळ्या गल्लीचं, गोरगरिबांचं सुखदुःख तिनं आपल्या तळ हातावर झेललं. माणूस असून तिचं देव माणसासारखं वागणं, नेमकं हेच घडायला भावकीतल्या माणसांना नको होतं. बापू मैत्या त्यापैकी एक. सदाशिवाचा चुलत चुलता. जाता येता लाल डोळ्यानं आग ओकल्यानं ओकल्या डोळ्याने तो बघत होता. बांधा शेजारी बांध संधी साधून कुरापत काढायला टपून असायचा. नव्या नवलाईचं नांदायला आलेल्या अक्कूला त्याच्याच वडिलांनी सांगितलं होतं, पोरी अगं कशाला नांदतीयस काय खोड्याजवळ, जन्माचं वाटोळं होईल तुझ्या. शानी असलीस तर जा आपल्या आईबापाकडं आणि घे जा दुसरं लगीन करून. ऐक माझं. वाईटाची नजर वाईट, त्यापेक्षा वाईट त्याची करणी. सदाशिवाच्या लग्नाच्या वेळी पै पाहुण्यांना बापूनच वाईट सांगून नको नको ते बोलून त्याचं लगीन मोडायचा घाट घातला होता. पण त्याचा डाव उधळला. सदाचं चार हात झालं. हात चोळत तो ग बसला होता. आणि आता गेल्या चार सहा वर्षात सदाने केलेली प्रगती त्याच्यानं पावत नव्हती. दुनियेचा रिवाजच असा आहे, करीत असलेल्या माणसाला कोण करू देत नाही आणि आपण स्वतः काही करत नाही. बापू मोहिती असाच एक पैसा अडका, धन दौलत पाहिजे तेवढी, वीस एकराचा मालक. मधल्या काळात हरित क्रांतीची लाट आली. रशियन सरकारनं भारत सरकारला सहाय्य करण्याचं धोरण स्वीकारलं. अल्प व्याजात शेतकऱ्यांना रशियन ट्रॅक्टर देण्यात आलं. सोसायटीचा चेअरमन असणाऱ्या बाप्पू मोहित्याने त्याचा पहिला फायदा घेतला. रशियन ट्रॅक्टर दारात आला. महिनाभर गुऱ्हाळ चालत होतं. तोच ऊस आता साखर कारखान्याला जाऊ लागला. खेळता पैसा हातात येऊ लागला. नाचण टाकीचा सौ चौसुपी वाडा त्यानं बांधला. पैशाच्या जोरावर त्यानं गावात आपलं वजन बसविलं. नजरेच्या धाकात लाचारांची वर्दळ वाढत त्याच्याजवळ येत राहिली आणि मग एक मतानं तो सोसायटीचा चेअरमन झाला. चारी बाजू सारख्या असून मनाचा बेरकीपणा गेला नव्हता त्याच्या. बेचाळीसच्या चळवळीत देशद्रोहीपणा केला म्हणून क्रांतीवीर नाना पाटलांनी तळपाय सडकून काढलं होतं. पायात बेड्या ठोकल्या होत्या. दोन वर्षे अंथरुणावर पडून होता. वीस वर्षाचं वय असताना असं वागणं होतं त्याचं. पुढं स्वातंत्र्य आलं. पुढाऱ्याच्या वर्तुळात तो सामील झाला. गावचा पुढारी झाला. पण वाकडी चाल आणि तिरपी नजर कायमचीच रक्तात राहून गेली ती गेलीच. काल परवापर्यंत खोळ्या कावऱ्यासारखं असणारं आणि मोकळं फिरणारे हे सदा पोरगं आपल्या नाकावर नाचतंय. सदा आपल्या कष्टाने आणि रक्ताच्या घामानं संसार फुलवत होता. हे त्याच्या बेरकी नजरेला सहन होत नव्हतं. तो जिथं सापडेल तिथं कात्रीत त्याला पकडण्याचा प्रयत्न करत होता. त्याचा सारखा प्रयत्न असायचा. सापळा लावून होता, पण सावज जात्याच हुशार. सावज वा पळवाटा शोधत राहिलं तरी त्याच्या भोवती फास आवळतच राहिला. सदाच्या वरच्या शेतात पाणी नेण्याचा विचार त्यानं पक्का केला. चार रुपये जवळ होतं. बापूच्या शेतातून पाईपलाईन काढून तो पाणी तिकडच्या शेतात नेणार होता. तीन फुटाच्या खाली खुदाई केल्यानंतर कोणालाच कायदेशीर आडकाडी करता येत नाही. पण हा कायदा बापूला आणि सदालाही माहिती होता. तरी बापूने एकेरी येऊन सदाला बजावलं, सध्या तुला पाणी कुठनं न्यायचं असेल तिथनं घेऊन जा, पण माझ्या शेतातनं नेऊन देणार नाही. तात्या, उगाच आडवं कशाला पडतायसा? पाहिजे तर नुसकानी भरपाई देतो. अरे एवढी दानत लागून गेली काय तुझी? मला नुसकानी भरपाई देण्याजुगी. तुला सांगून ठेवतो, रक्ताचं पाट वातील खरं पाईपलाईन निघून देणार नाहीत ना. बापू मैतीच्या बोलण्यानं सदा ईर्ष्येला पेटला. त्याने ईर्ष्येनंच पाऊल उचललं. पोलीस पार्टी आणून पाईपलाईन आपल्या शेतापर्यंत नेलीच. या कालच्या पोरानं आपलं नाक कापलं. तापल्या तव्याचा शेक बसावा तशी बापूची अवस्था झाली. अखेर त्यानं डाव साधला. सकाळच्या वेळी धारा पाणी आवरून सदावनं मोटर सुरू केली. पाणी पाजण्यासाठी निघालेल्या सदाच्या आडवी बापू आणि त्याची माणसं उभी राहिली. त्या सगळ्यांनी सदाला गाठला. पाईपलाईनीच्या बांधावर झनापण झाली. झनापण वाढत गेली. पाच सहा गाड्यांच्या पुढं सदाचा नाईलाज झाला. चौघांनी सदाला पालथा पाडला, दाबून धरला. बापूनं त्याचा गळा दाबून खून केला आणि भरल्या विहिरीत बापूनं त्याचं प्रेत टाकलं. घरदारावर आभाळ कोसळलं. आकून भुई चावाय लागली. धनी म्हणून फोडलेला गिरजाचा आंबरडा शिवार भरून गेला. सदाच्या म्हाताऱ्यानं रघुनाथानं हबक खाल्ली. तो तुकडं तोडल्यासारखं करू लागला. आडमिडीनं आधार सोडला. कुडमिडीना छपराला फार सोसवनासा झाला. उभं छप्पर केव्हाच भुई सपाट झालं. पंचनामा, कोर्ट कचेरी, जाब जबाब, संशयित आरोपी म्हणून बापूला पकडण्यात आलं. हजारो रुपये दहा वाटेनं वाटलं गेलं आणि बापू मैत्या पुराव्याअभावी निर्दोष सुटला. भरला मळा आणि फुलता संसार रणका झाला. दाई दिशा आधाराविना धडाधडा कोसळल्या. नेत्राचा देवान हाताचा पाळणा करून लहानाचा मोठा केलेला मुलगा मातीआड झाला. पदराचा बोळा तोंडी घालून अक्कून आणि उरावर दगड ठेवून गिरजानं दुःख गिळलं. भरला मळवट मातीत मिळाला. पेटत्या चित्तेच्या आगीने सारं जगणंच जळणं होऊन मरणाच्या वाटेवर जळत राहिलं, पेटत राहिलं. पेटती चित्ता धडाडत धडाधडा जळत राहिली, तरी निखार विझलं नव्हतं. भर दिवसाही अजूनही ते निखार द्यायचं उस्त पेटवीतच होतं. धन्यवाद.